हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण मी संध्याकाळीच स्टार्ट केलेला आहे, कारण की सकाळी मला अगदीच बरं वाटत नव्हतं, जे की तुम्हाला माझ्या आवाजावरून कळतच असेल. आणि ॲज युजल आमचा आजचा मेनू होता ते म्हणजे खिचडी, कारण की आपण कधी बाहेरून गावावरून आल्यानंतर, तसेच आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर, तसेच अजून अगदी कंटाळा आल्यानंतर आपण करतो ते म्हणजे संध्याकाळी खिचडी. तर तोच मेनू होता. त्यासाठी मी सर्व व्हेजिटेबल्स वगैरे बारीक चिरून घेतलेले आहे आणि अगदी जिरं मोहरी फोडणी देताना सुद्धा बाजूला सरकणारी मी आता वाटाणे सुद्धा फोडणी टाकून एक ठिकाणी थांबलेली आहे. असंच आपल्या सगळ्या बायांचा प्रवास असतो. असो, त्यानंतर आता सर्व व्हेजिटेबल्स परतेपर्यंत मी तिखट मसाला, हळद, धणा पावडर जे काही मला खिचडीमध्ये टाकायचं आहे ते सर्व काढून घेतलेले आहे. तसेच तांदूळ व डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर जो मसाला मी काढलेला होता तो खिचडीमध्ये ॲड केलेला आहे. थोडंसं त्याच्यानंतर परतलेलं आहे आणि आता मसाला थोडाफार परतल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये तांदूळ व डाळ जे मी स्वच्छ धुवून ठेवले होते ते सुद्धा त्यात ॲड केलेले आहे. तसेच मी त्यात चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे. त्यानंतर तांदूळ, डाळ, व्हेजिटेबल्स, तिखट मसाला, मीठ सर्व एकत्र छान असं परतून घेतलेलं आहे. सर्व परतल्यानंतर त्यामध्ये आता मी पाणी ॲड केलेलं आहे आणि आपण लेडीजना काहीच वेस्ट जाऊ देत नाही. आता मिक्सरमध्ये जे जिरं, लसूण आणि अद्रक जे मी बारीक केलं होतं ते सुद्धा थोडं त्याला लागले होतं, त्यामुळे त्याच्यातसुद्धा पाणी टाकून ते सर्व स्वच्छ धुवून ते पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. आणि आता खिचडीचं पाणी किंवा खिचडी उकळेपर्यंत मी सर्व किचन ओटा वगैरे आवरून घेतलेला आहे, म्हणजे भांडे वगैरे सुद्धा माझे तोपर्यंत झालेले आहे. आणि आता पाणी उकळल्यानंतर मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि अशा प्रकारे आमची खिचडी आता बनते आहे. तसेच आता जे वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या बऱ्याच दिवसापासून आणलेल्या होत्या आणि फ्रीजमध्ये तशाच होत्या. म्हटलं चला तर आता वेळ आहे तर त्यासुद्धा सोलून घ्यावा. तर सकाळपासून आराम केलेला म्हणून थोडंसं काम करावं म्हटलं. मग आता ह्या शेंगा ज्या आहेत त्या सोलून घेतल्या आणि आता वाटाण्याच्या शेंगा आपण सोलतोय तर ते खाणार नाही असं होतं का? तर मस्त कवळे कवळे जे दाणे आहेत ते सुद्धा मी मस्त खाल्लेले आहे. आणि शेंगा जर सोलून ठेवल्या तर तेव्हा त्या लगेच आपण वापरतो, नाहीतर खूप जिवार येतं ते. मग असं सोलून ठेवलेले दाणे मग आपण लगेच यूज करू शकतो. आता सर्व दाणे सोलून झाले, त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवले. आणि आज आता संडे, त्यामुळे अश्विनीची सकाळपासून नुसती मस्ती चालू होती. त्यांचं नुसतं ड्रॉइंग वगैरे करणं चालू होतं. थोडासुद्धा त्यांनी अभ्यास केलेला नव्हता, म्हणून अश्वीचं थोडंसं रिडिंग घेतलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.